नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज एक नवीन व्हिडिओ मी शूट केलेला आहे. तो व्हिडिओ अत्यंत ऐतिहासिक असं ठिकाण आहे किंवा पुरातन असं ठिकाण आहे. आठव्या शतकातलं ते ठिकाण आहे. पुणे सोलापूर रस्त्यापासून म्हणजे पुण्यापासून पंचेचाळीस किलोमीटर किलोमीटरवरती भुलेश्वर हे शंकराचं मंदिर आहे आणि हे मंदिर आठव्या ते बाराव्या शतकात बांधलेलं आहे. मंदिर मित्रांनो असं आहे की मंदिराच्या भोवती एक किल्ला आहे. तो जो किल्ला आहे त्या किल्ल्याच्या वरती हे मंदिर आहे आणि तो किल्ला आहे ते दौलत मंगळगड म्हणतात त्याला. साधारणतः हे अंतर पुण्यापासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे आणि ते जे मंदिर आहे भुलेश्वरचं ते शंकराचं जुनं मंदिर आहे आणि शेजारचा जो किल्ला आहे तो दौलत मंगल किल्ला गड असं तो किल्ला आहे.
इकडून असेल एंट्री. मंदिराला कुठून जायचं? अब इकडून असेल.
त्याच्यावरती छोटे टेकडे आहेत, बुरुज आहेत, तटबंदी आहे अजून किल्ल्याची. छोटेखानी किल्ला असल्यामुळं हा छोटा दिसून येतोय. हा किल्ला सोळाशे एकोणतीस मध्ये विजापूरचा जो सरदार होता मुरार जगदेव हा इथे आला होता असा उल्लेख आढळतो त्याचा, मुरार जगदेव.
ठीक आहे. हम्म.
मित्रांनो, आता किल्ला कसा कसा आहे ते पण सांगतो मी. बुरुज आहेत, वरती जाणारी वाट आहे, दरवाजा अजून चांगल्या अवस्थेत आहे. पुण्यावर ज्यावेळेस आदिलशहानं हल्ला केला होता त्यावेळेस पुणे बेचिराग झालं होतं मित्रांनो. त्यावेळेस बरीच मंडळी ह्या किल्ल्यावरती वास्तव्यास होते, म्हणजे ह्या भुलेश्वरती वास्तव्यास होते.
पुण्याला चला.
छत्रपती शिवाजी महाराज हे पुण्यात येण्या अगोदर का नाही त्यांचा जो कारभार होता स्वराज्याचा तो येथूनच पाहत होते भुलेश्वरच्या मंदिरावरून. अशी जुनी हे आहे, इतिहासात उल्लेख आहे. आठव्या ते बाराव्या शतकातील हे मंदिर आहे. आणि मित्रांनो, मंदिराच्या पाठीमागं चुन्याचा घाण आहे. तुम्ही मंदिर बघितल्यानंतर मी पूर्ण मंदिर दाखवायचा प्रयत्न केलेला अगदी व्यवस्थित. त्याचं कोरीव काम बघा, ऐतिहासिक असं ठिकाण आहे. आपण ज्यावेळेस मंदिरात प्रवेश करतो दोन्ही बाजूला जिने आहेत. त्याआधी उजव्या बाजूला गणेश आणि डाव्या बाजूला विष्णूची एक प्रतिमा आहे, म्हणजे मूर्ती आहे कोरीव अशी. आणि जिना चढून वरती गेल्यानंतर मंदिरात प्रवेश होतो, जो आता तुम्ही पाहताय तो प्रवेश होतो. तो तिथं मोठा एक नंदी आहे. त्या नंदीच्या वरती अशी घंट माळ एक अशी, तुम्ही तुम्हाला समजून येईल तुम्ही बघायला गेल्यानंतर, मोठी अशी माळ आहे, सुरेख अशी माळ आहे. मोठा नंदी, त्याच्या शेजारी कासव आहे आडवं. ही कासव बी तुम्हाला दाखव दाखवलेलं. तर ते कासव आहे ते आडवं असं शिल्प असल्यासारखं असं पसरलेलं आहे मोठं. आणि पुढे जो आहे मंदिर तो अगदी कोरीव मंदिर आहे, शिवपिंड आहे, प्रदक्षिणा मंदिर आहे पाठीमागं. तिथे तीन ते चार अशा मूर्ती काम केलेल्या आहेत, थार मूर्ती काम केलेल्या आहे. आणि ह्या मूर्त्या अशा तुम्हाला भग्न अवस्थेत दिसून येतील. म्हणजे मुस्लिमांचं ज्यावेळेस आक्रमण झालं होतं त्यावेळेस ते मूर्त्या फोडण्यात आल्या होत्या. त्याच्यावरती महाभारताचं काही असं चित्र रेखाटण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, प्रदक्षिणा सुरू केल्यावर सर्वात वरच्या थरात गणेशाची मूर्ती आहे, ती स्त्रीच्या रूपातील मूर्ती आहे.
अशी प्रतिमा आहे. याला गणेश गणेशी असे म्हण मानतात. बाकी देवधर्म, गंधर्व यांच्या पण मूर्ती आहेत. काही युद्धातले प्रसंग कोरलेले आहेत, हे तुम्ही समोर पाहताय, त्याच्या पाठीमागे पाहताय, ते काही युद्धातले प्रसंग कोरलेले आहेत हत्तीच्या मूर्तीने. मंदिर आणि कडेच्या भिंती यातील भागाला छत नसल्यामुळं वरून जो प्रकाश येतोय तो डायरेक्ट त्या ह्याच्यावर पडतो, त्यामुळे त्याचं सौंदर्य अजून जास्त करून दिसतं. नंतरच्या काळात मंदिराचं शिखर चुन्यामध्ये बांधलेलं आहे मित्रांनो. ह्याचं ह्या मंदिराचं कोरीवकाम तुम्ही बघू शकताय. घुमट आहेत, नक्षीदार खांब आहेत, चार घुमटी घुमट नक्षीकाम केलेलं आहे, उठून दिसतं. मंदिराबाहेर जो घंटा आहे मी सुरुवातीला दाखवला, तर तो पोर्तुगीज काळातला घंटा आहे. बाहेर मेन वाजवायचा घंटा आहे मित्रांनो, तो पोर्तुगीजांनी तयार केलेला घंटा आहे, म्हणजे पोर्तुगीज कालीन घंटा असं तिथं उल्लेख आहे. बाकी काही युद्धातले प्रसंग कोरलेले आहेत. मंदिर अगदी कोरीव आहे, म्हणजे जसं अजंठा वेरूळमध्ये कोरीव काम आहे तसंच इथं कोरीवकाम केलेलं आपल्या लक्षात येतं. त्याच्यामुळं तुम्ही जर असं अगदी शांततेत जर बघितलं तर अगदी मन प्रसन्न करणारं असं हे मंदिर आहे. आणि खरंच हे मंदिर जर पाहायचं म्हटलं तर तिथं दोन अडीच तास मंदिरात सहज लागत आहेत, अगदी बारीक बघायचं म्हटलं तर. तर तो दौलत मंगळ किल्ला आहे बाहेरच्या बाजूनं, त्याला तटबंदी बुरुज आहे, प्रवेशद्वार आहे, मंदिराला वरती कळस आहे, आत कोरीव काम आहे. नंदीच्या पाठीवर छोट्याशा घंट्यांची जी माळ आहे ती अतिशय सुंदर आहे. प्रदक्षिणा मार्गावरचं कोरीव काम तर तुम्ही बघाल तर ते मन मोहून टाकणारं कोरीव काम आहे. आता समोर तुम्ही बघता ही शंकराची पिंड आहे. मी वरून असा कॅमेराला घेतलेला आहे. छोट्या छोट्या पिंडी आहेत अशा अशा भरपूर मंदिर आहेत. आता पुढं पुढं गेल्यानंतर आता पुढं ज्यावेळेस आपण बांधकाम बघतो, आता हे पाहू शकता तुम्ही, ह्या मूर्त्या ज्या काही तोडलेल्या आहेत त्या मुस्लिमांनी ज्यावेळेस आक्रमण केलं होतं त्याच्यामध्ये त्या तोडलेल्या असाव्यात असा एक हे आहे, म्हणजे असा एक अंदाज आहे. तुम्ही बघू शकताय सगळ्या मूर्त्या अशा तोडण्यात आलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी काही काळ स्वराज्याचे जे व्यवस्थापन होतं ते इथून केलेलं आहे मित्रांनो. ह्याच्यासारखी मोठी गोष्ट नाही आहे. त्यांच्याही अगोदरचं हे मंदिर आठव्या शतकातलं, आठव्या ते बाराव्या शतकातलं मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता हे समोरचं बघा, ते खालच्या दगडापासून आत्ताच्या आत्ताही अगदी आपण प्रयत्न जरी करायचं म्हटलं तरी सुद्धा असं आपण बांधू शकत नाही. हा खांब बघा, खांबाचं किती अतिशय उत्कृष्टपणे हे केलेलं आहे. प्रत्येक मूर्ती आणि प्रत्येक प्रत्येक ठिकाण किंवा प्रत्येक त्याचा कानाने कोपरा हा अगदी जवळून निरीक्षण करून बघण्यासारखा आहे मित्रांनो. आम्ही ज्यावेळेस हे बघितलं मंदिर, आम्हाला बाहेरून आम्हाला हे असं कळल्यानंतर आम्ही गेलो बाहेरून, आम्हाला एकदम हे पाहू शकता तुम्ही कसं असे दगडामध्ये सगळं पूर्ण केलेलं आहे मित्रांनो. हे ते आम्हाला आम्ही थक्क झालो होतो बघून. पुण्यापासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावरती, यवतपासून आतमध्ये फाटा जातो, पुणे सोलापूर महामार्गावरती भुलेश्वराचं मंदिर आहे. भुलेश्वराचं म्हणजे शंकराचं मंदिर आहे.
पुराण कुठ शिवपुराणमध्ये पण ह्या मंदिराचा उल्लेख आहे की इथं पार्वती आणि शंकराचं स्थान आहे बाबा. इथं रहस्यमय असं मंदिर हे गणलं जातं. मला बाकीचा इतिहास काय माहीत नाही, पण जो एवढा इतिहास आहे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा जो बाहेरचा हा हे पण पाहू शकता तुम्ही, हे मंदिराचं मेन आहे. आतमध्ये फोटो मंदिराचा घेऊन देत नाहीत मूर्तीचा, पण ही मूर्ती आहे इथंच आतमध्ये मूर्ती समोर तुम्ही बघताय, ते बल लागलेलं आहे तिथून आतमध्ये. आपण मंदिरामध्ये आतमध्ये गाभाऱ्यातच आहे तिथं समोर मु समोर नंदी आहे, इथून आपण दर्शन घेऊन बाहेर येतो. असं हे ऐतिहासिक मंदिर आठव्या शतकातलं पाहिले पाहिल्यानंतर असं एकदम थपकून जाणारा माणूस की इतकं कोरीव काम अचूक कसं केलं असेल बाबा, ह्याचा अनेक आहे. समोर ही नंदीच्या पाठीवरची घंटेची मूर्ती मित्रांनो प्रत्यक्षात बघायला एकदम सुंदर वाटतं. हे समोर असे हा भुलेश्वराचं मंदिर आम्ही ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस आम्हाला अक्षरशः असं असं वाटत होतं की ज्यांनी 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 कोणी कोरीव काम केलं असेल हे खरंच किती हुशार असतील किंवा खरंच त्यांना किती हे असेल आणि खरंच किती त्यांनी प्रयत्न घेतला असेल.
आतलं नाही का तो?
असा ऐतिहासिक वारसा मित्रांनो आपण भेट दिली पाहिजे. मित्रांनो अवश्य जा. व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.